अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्या पवित्र श्रावण हा महिना सुरू आहे. सनातन धर्मात श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना देवतांचा देव महादेवाला समर्पित आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये उत्साहाचे वातावरण राहते. तसेच अनेक भाविक शिवभक्तीत तल्लीन होतात. यावेळी खऱ्या मनाने महादेवाला अभिषेक केला, महादेवाची पूजा केली तर असं म्हटलं जातं की असं केल्याने व्यक्तीला शुभ फळ हे प्राप्त होते. श्रावणात अशी काही झाडं आहेत, तर त्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला आनंद आणि शांती मिळते. तसेच श्रावण महिन्यामध्ये या झाडांची पूजा केल्याने आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला या झाडांना नक्की स्पर्श करायचा आहे. या स्पर्श केल्याने जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल. भगवान महादेवाच्या कृपेने मनातील कितीही कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला या श्रावण महिन्यामध्ये स्पर्श करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सांगितल्याप्रमाणे श्रावण महिना हा अध्यात्मक पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये आपण जीही काही सेवा करतो, उपाय करतो, उपासना करतो, त्याचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण श्रावण महिन्यामध्ये महादेव आपल्या सासरी येतात, म्हणजे पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण हा संपूर्ण महिना भगवान भोलेनाथाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा देखील पवित्र आहे आणि म्हणून तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असती आणि ही इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण बऱ्याच वेळा भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी प्रयत्न करूनही आपली इच्छाही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि म्हणूनच तुम्ही श्रावण महिन्यामध्ये उपाय करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. तसेच या झाडांची पूजा केल्याने गरिबी आणि दरिद्री हे देखील नष्ट होईल. आणि म्हणून आपल्याला या झाडांची पूजा करून स्पर्श करायचा आहे. यामध्ये पहिलं झाड म्हणजे बेलाचं झाड. भगवान महादेवाला बेलाचं झाड जे आहे ते अतिशय प्रिय आहे. या बेलामध्ये भगवान महादेवाचा वास असतो. शास्त्रानुसार जर आपण श्रावणात या झाडांची पूजा केली तर आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते. या बेलाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे, हात लावून इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे आणि 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यानंतर आपल्या सनातन धर्मामध्ये पूजनीय आहे, कारण ज्या प्रकारे महादेवाला बेलाचं झाड प्रिय आहे त्याचप्रमाणे आपल्याला पुढचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड पण महादेवाला तेवढंच अत्यंत प्रिय आहे. शमीच्या झाडाखाली पण आपल्याला दररोज दिवा लावायचा आहे आणि जल अर्पण करायचं आहे आणि उजवा हात आपण झाडाला लावून मनोमन इच्छित मनोकामना आपली व्यक्त करायची आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आता तुम्हाला या दोन्हीही झाडाला दररोज दिवा लावणं आणि जल अर्पण करणं जर शक्य होत नसेल तर तुम्हाला दर सोमवारी तरी ही सेवा करायची आहे. दर सोमवारी तुम्हाला सायंकाळी दिवा लावायचा आहे शमीच्या झाडाच्या खाली आणि बेलाच्या झाडाच्या खाली. हे दोन्हीही झाड महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय सोमवारी तर करायचा आहे. तुम्हाला दररोज वेळ भेटत नसेल, दररोज शक्य होत नसेल तुमच्याने करणं, जल अर्पण करणं, दिवा प्रज्वलित करणं, तर तुम्ही दर सोमवारी सुद्धा हा सेवा करू शकता. अत्यंत प्रभावीशाली सेवा मानली जाते, कारण श्रावण महिन्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा पवित्र मानला जातो. त्यामुळे प्रत्येक दिवसाचं प्रत्येक महत्त्व हे वेगवेगळं आहे, प्रत्येक दिवसाचं सुद्धा महत्त्व वेगवेगळं आहे. त्यामुळे तुम्हाला आवर्जून ही सेवा ही श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. तुमच्या घराजवळ झाड नसेल तर तुम्ही दर सोमवारी जा, झाड जर दूर असेल तर, आणि घराजवळ असेल तर तुम्ही दररोज हा सेवा श्रावण महिन्यामध्ये दररोज करत जा. खूप प्रभावीशाली ही सेवा मानली जाते. आता कोणाच्या घराजवळ झाड जवळ नसते तर त्यांना शक्य होत नाही दररोज हे करणं, पण ज्याच्या घराजवळ बेलाचं झाड किंवा शमीचं झाड जवळ आहे त्यांनी दररोज एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. एवढी सोपी सेवा आहे ती तुम्हाला दररोज करायची आहे. दूर असेल घरापासून झाड तर तुम्ही दर सोमवारी तरी आवर्जून जा, प्रयत्न करा, होत नसेल तरी प्रयत्न करा जाण्याचा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.